संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावर दिनांक 13 जुलै 2025 रोजी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे झालेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या निषेधार्थ आणि कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड आणि विविध राजकीय पक्ष, समविचारी संघटना यांच्या वतीनं उमरगाचे तहसीलदार गोविंद एरमे यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिनांक 15 जुलै रोजी निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलं आहे की दिनांक 13 जुलै 2025 रोजी अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे काही समाजकंटक, दंगेखोर आणि जातीय तेढ पसरवणाऱ्या प्रवृत्तींनी संभाजी ब्रिगेडचे राज्यस्तरीय नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अतिरेकी पद्धतीनं शाई फेकून आणि इतर हिंसक माध्यमातून जीवघेणा हल्ला केलाय. सदर प्रकार केवळ एका व्यक्तीवर नव्हे, तर संपूर्ण विचार प्रवाहावर आणि राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर घातलेला आघात आहे. हा हल्ला अत्यंत नियोजनबद्ध असून मागील काही काळात सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या हेतूने अशा प्रकारचे हल्ले सातत्यानं घडत आहेत. त्यामुळे यामध्ये सहभागी असलेल्या सर्व दोषी समाजकंटकांविरोधात तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच या प्रकरणाचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंदवून राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेद्वारे सखोल चौकशी करण्यात यावी, अशी मागणी तहसीलदार यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या निवेदनातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. निवेदनावर संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष अण्णासाहेब पवार, शहराध्यक्ष प्रदीप पाटील, मराठा सेवा संघाचे भूमिपुत्र वाघ, रिपब्लिकन पार्टी हरीश डावरे, वंचित बहुजन आघाडीचे राम गायकवाड, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस विजय वाघमारे, तालुका अध्यक्ष अर्जुन बिराजदार, अपंग प्रहार क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष इसाक शेख, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे वैजनाथ काळे, शिवकांत पतंगे, हनुमंत सुरवसे, जिजाऊ ब्रिगेड प्रदेश प्रवक्त्या रेखाताई सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष रेखाताई पवार, विभागीय कार्याध्यक्ष सुनंदा माने, तालुका अध्यक्षा रजनी काळे, प्रीती जाधव, संभाजी ब्रिगेड महिला आघाडी शीतल भोसले, ॲडव्होकेट SP Inamdar, Rajendra Mali, Pradeep Patil, Gaurishankar Nakedar, Nagesh Swami, Ajay Kamble, Suraj Deshmukh, Kashinath Patil, Vijay Patange, Shantanu Sagar, Ashok Mammale, Rahul Kharate, Janardan Birajdar यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Gtv Marathi, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा.
जय जिजाऊ. गेल्या 2 दिवसापासून आपण पाहतोय, महाराष्ट्रामध्ये अक्कलकोट येथे अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी, लोकशाहीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आमचे बंधू माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, त्याबद्दल मी प्रथमतः अगोदर जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्राच्या वतीने या गोष्टीचा जाहीर निषेध करते. कारण त्यांच्यावर हल्ला करणं म्हणजे हा फक्त एका व्यक्तीवरचा हल्ला नाही, तर हा संपूर्ण लोकशाहीवरचा, एका विचारधारेवरचा हल्ला आहे. कारण नीतिवंत, प्रज्ञावंत, ज्ञानवंत राजशी, गुणवंत, शीलवंत राजपुत्र शोभती शोभसी असं ज्यांचं वर्णन आम्ही करतो ते छत्रपती संभाजी राजांचा इतिहास खरा इतिहास असेल किंवा संपूर्ण सगळ्या महामानवांचा खरा इतिहास असेल, तो सगळ्या समाजासमोर आणण्याचं आणि जपण्याचं खऱ्या अर्थानं काम करणारे, ज्यांच्या हातून अतिशय विधायक कामं, समाजासाठी समाजोपयोगी कामं झालेली आहेत, असे प्रवीणदादा गायकवाड, जे या पुरोगामी चळवळीमध्ये गेल्या 40 वर्षापासून ज्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि ज्यांनी मराठा तरुणांना या सगळ्या कर्जबाजारी किंवा बेरोजगारीतून मुक्त करून त्यांच्या नजरेमध्ये एक उत्तुंग स्वप्न त्यांनी भरलं आणि त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न देखील केले. त्यामुळं अनेक उद्योजक समाजामध्ये घडलेले आहेत आणि अशा व्यक्तीवर, अशा व्यक्तिमत्वावर तुम्ही हल्ला करतात म्हणजे हा संपूर्ण बहुजन चळवळीवरचा हल्ला आहे. त्यामुळे या ठिकाणी असे हल्ले यापुढे होऊ नयेत यासाठी शासनानं ठोक पावले उचलली पाहिजेत आणि अशा प्रवृत्तींना कठोरातील कठोर शिक्षा देणं गरजेचं आहे. त्या व्यक्तीची जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर संपूर्णतः गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी असणारा तो दीपक काटे, त्याला कठोरातील कठोर शिक्षा शासनाने करणं आज गरजेचं आहे, तरच ही लोकशाही टिकेल आणि रुजेल अशी मी या ठिकाणी माझ्या भावना, तीव्र भावना व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा जिजाऊ ब्रिगेड आणि संपूर्ण बहुसमविचारी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करते. जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर संभाजी ब्रिगेडच्या महिला आघाडी तालुका अध्यक्ष त्यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. इकडे सरकार.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आपले संभाजी ब्रिगेडचे आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर कोण भाजपचा तो दीपक काटे नावाचा माणूस शाई फेक करतो. अरे तुला लाज वाटली पाहिजे. आम्ही सर्वप्रथम संभाजी ब्रिगेड करून पूर्ण समाज बांधवाकडून तुझ्यावर जाहीर निषेध करतो. आम्ही पूर्ण आक्रमक झालेलो आहेत. अरे जे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्वराज्यातील विचारावर मार्गदर्शनाखाली जे आमचे प्रवीणदादा गायकवाड पूर्ण युवकांचा रोजगार कसं चालेल यावर लक्ष देऊन रोजगार उपलब्ध करून देतो. तू अशावर शाई फेक करतो. अरे तुला सुटका नाही. आम्ही संभाजी ब्रिगेड करून तुला जाहीर जाहीर निषेध करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन.
आता मी येतो पुढे. बोला भाऊ.
आज या ठिकाणी उमरगा तालुक्यातील सर्व विविध सामाजिक संघटना व पक्षाच्या वतीने संभाजी ब्रिगेड या सर्व संघटनांच्या वतीने या ठिकाणी जे फुले शाहू आंबेडकर धारेवरती छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री शाहू महाराजांच्या विचारावरती या राज्यात, या देशामध्ये तुमचे आमचे सर्वांचे लाडके आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला झालेला आहे त्या हरामखोराचा सर्वप्रथम या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता म्हणून एक जाहीर निषेध करतो. आणि या हरामखोरांना मी या ठिकाणी ठणकावून सांगू इच्छितो की असे या महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक आपण जर असे हल्ले करून हा इथला विचारधारेवरती चालणाऱ्या माणसाला तुम्ही जर धमकावून इथल्या लोकांना भयभीत करण्याचा जर आपण प्रयत्न करत असाल तर याद राखा, आपण पाहिलेलं आहे की ह्या जातीवादी मंडळींनी भीमा कोरेगाव या ठिकाणी अशाच पद्धतीने अमानुष असा हल्ला केला आणि त्या ठिकाणी जी चालू असलं म्हणजे या जगामध्ये माहीत नव्हती अशी परिस्थिती यांनी त्या ठिकाणी हल्ला केल्यानंतर आज जगभरामध्ये आज भीमा कोरेगाव आपण सर्वजण पाहत आहोत. अशाच
ठिकाणी जी झालेली घटना आहे, त्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड याच्यावरती काही बांडगुळांनी, विचारपूर्वक शब्द वापरतो, काही बांडगुळांनी त्यांच्यावरती हल्ला केला गेलेला आहे. अरे बांडगुळांना, तो कार्यक्रम छत्रपतींचा होता. त्या कार्यक्रमासाठी कधीच आयुष्यामध्ये संभाजी ब्रिगेड बॉडीगार्ड ठेवत नाही, पोलीस फोर्स घेत नाही. ही मर्दाचं संघटन, आम्ही उघड फिरणारी अवलाद आहोत. आणि तुझ्यासारख्या बांडगुळांनी मागून येऊन त्यांच्यावरती काळी शाई केली गेलेली. एकटा बघून तो त्यांच्या अंगावर शाई फेक केला, त्यांची गच्ची धरली गेलेली आहे. बडव्या, तुझ्या जर दम असेल तर मैदानात लढाई होऊ दे. किसमें कितना दम है हम देख लेंगे. गांडू बडवे रणचडे मर्दों के बेहाल, पतिवत्ता भूखन मरे पेड़े खाए छिनाल. अशी परिस्थिती या देशाचे गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अशी करून ठेवली गेलेली आहे. अरे या देश, या महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, अरे ज्याने सख्या भावाची आत्महत्या केली आणि 8 वर्ष जेल, येरवडा जेलमध्ये काढलं गेलं, त्याला वाढदिवसाला आरामखोर तू शुभेच्छा देतो. ये ट्रेलर तूने चालू किया गया है, ये ट्रेलर तूने किया है, अभी का बाकी का पिक्चर है ये संभाजी ब्रिगेड करेगा, ये ध्यान में रखने का तू. ही संभाजी ब्रिगेड फक्त बोलणारी अवलाद नाही. सुरुवात तुम्ही केला, शेवट आम्ही करणार. मुद्द्याला मुद्द्यानं उत्तर देऊ, गुद्द्याला गुद्द्यानं उत्तर देऊ. आणि संभाजी ब्रिगेड हे काय आहे कोणाला सांगायची गरज नाही. तुम्ही सुरुवात तुम्ही केली आहे, शेवट संभाजी ब्रिगेड करणार हे ध्यानात ठेवा. तू गुंड आहेस, अटक राहून आलेला आहेस. तुझ्यात जर दम असेल तर फक्त महाराष्ट्रात कुठे बी बाहेर फिरून दाखव अगं, तुला संभाजी ब्रिगेड काय दाखव. आणि ज्या विचारावरती त्या महाराष्ट्रामध्ये शिवशाहू आंबेडकर विचारांची सगळी लोक आहेत, त्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत आहेत. म्हणून सगळ्या ज्या विचारधारेच्या लोकांना माझी विनंती आहे, आपण जागृत झालं पाहिजे. अरे ज्या वेळेस प्रशांत कोटकर संभाजी भिडे नावाचा व्यक्ती हे आरएसएसची पिलावळ गेली, ज्यावरती शिवाजी महाराजावरती बोलतात, ज्यावरती संभाजी महाराजावरती बोलतात, तू झोपला होता का रे भडव्या? झोपला होता का? आणि ज्या वेळेस ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरा इतिहास समोर आणणारी संघटना म्हणजे, राजकीय पक्ष म्हणजे संभाजी ब्रिगेड आहे. ह्याच्याशिवाय पर्याय नाही.
तुला वाटत असेल तू हल्ला केला हे काय करणार नाही, तू फक्त बाहेर मैदानात येऊन दाखव वा. आमची लढाईच मैदान असते, आम्ही लपून छपून हल्ले करणार नाही. ज्या वेळेस तुळजापूरला श्री श्री रविशंकर गुरुजीने छत्रपती शिवाजी महाराजांवर वक्तव्य केलं, तू फक्त 10-20 लोकांत जाऊन काळा टाकला वाघ. मी 1 लाखात लोकांच्या रविशंकर गुरुजीला घोडा लावला होता या अवलाद संभाजी ब्रिगेडच्या. तू कुठे बी फिर, तुला सुट्टी नाही. आणि या पाठिंब्याला निवेदन देत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार आहेत, जे जे विचारवंत लोक आहेत त्यांनी या ठिकाणी संभाजी ब्रिगेडला जाहीर पाठिंबा दिला गेलेला आहे. त्या सर्वांच्याच मनपूर्वक मी आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात लवकरच 8 ते 15 दिवसात चालू त्यांनी केलं तर संपवणार आपण. लवकरच तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना अख्ख्या महाराष्ट्रभर बातमी करणार हा शब्द या ठिकाणी देतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.